नमस्कार, परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, ही काळे मणी, इथे मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, सोनेरी कलरचे मणी आणि चार मोठे मणी वाट्यांमध्ये टाकण्यासाठी. तर इथे मी जास्त करून हे सोने गोल्डन मणी वापरणार आहे. इथे हे बघा, आता इथे मी सिंगल लाईनचं बनवणार आहे. तर मी इथे धागे घेतलेले आहे आणि स्टिक पण करून घेतलेला आहे. तर आपल्याला सुरुवातीला छोटा मणी टाकायचा आहे, स्क्रू टाकायचा आहे, त्यानंतर काळा मणी, एक सोनेरी मणी, परत मीडियम साईजचं गोल्डन घेतलं आहे तो मणी टाकायचा आहे, सोनेरी मणी साईडने आणि काळा मणी. आता हे बघा, गोल्डन मण्याच्या साईडला असे सोनेरी मणी टाकायचे आणि मग एक काळा मणी टाकायचा आहे. परत आपल्याला गोल्डन मण्याच्या साईडला सोनेरी मणी टाकायचे आहे आणि मग काळा मणी टाकायचा आहे. तुमच्याकडे जर जास्त मणी असतील तर सिंगल लाईनच्या डेलीसाठी तुम्ही अशा पद्धतीने पण बनवू शकताय. बघा, खूप सुंदर दिसतंय. आणि असेच खूप सारे सिंगल लाईनचे मी मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जातील ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि व्हिडिओला प्लीज लाईक करत जा आणि तुम्ही जे कमेंट करतायत मला खूप बरं वाटतं, म्हणजे तुम्हाला आवडतात त्याच्या पद्धतीने मी पण खूप चांगलं काही देण्याचा प्रयत्न करत जाईल. आता हे आपल्याला म्हणजे 12 इंच किंवा मग 11 इंच जेवढं पाहिजे तेवढं बनवून घ्यायचं आहे. आता इथे मला 10 इंच बरोबर होतं एका साईडने, त्याच्यामुळे मग मी हे बघा आता बनवून घेतलेलं आहे. तर मंगळसूत्र टाकायचं आहे, तर मोठा मणी, मंगळसूत्राची वाटी, परत मोठा मणी, हे बघा इथे मी काळा मणी टाकलेला आहे मोठा, मध्ये एक सोनेरी आणि काळा मणी, त्याच्यानंतर मोठा गोल्डन दुसरी वाटी टाकायची आहे आणि मोठा मणी. आता ह्या वाट्याची साईडला आहे बघा इथे काळा मणी आलेला आहे, तर ह्या साईडला पण सेम आपल्याला काळा मणी टाकून घ्यायचा आहे. काळ्या मण्यानंतर गोल्डन आणि सोनेरी अशा पद्धतीने मणी टाकायचा आहे. काळा, गोल्डन आणि सोनेरी मणी, काळा, आता ही लाईन पण आपल्याला पूर्ण अशी कंप्लीट करून घ्यायची आहे. तर काळा मणी आणि सोनेरी कलरचे मणी असे आपल्याला ही साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि आता इथे स्क्रू टाकायचा आहे आपल्याला. तर स्क्रू जो आहे तो मी उलट्या साईडने, बघा उलटी साईड आहे तिथून टाकायचा आहे. त्याच्यानंतर छोटासा मणी हा टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथे सुई मी काढून टाकते आणि ही टीपपट्टी असते आपण चिपकवलेली ती पण काढून टाकायची. आणि धागा आहे बघा असं ओढून घ्यायचा आणि इथे 4 ते 5 गाठी मारून घ्यायची आहे ती. हे बघा व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. तर इथे खूप आजूबाजूला कामं झाले, ती सकाळी खूप आवाज येतो, तर त्याच्यामुळे तरी पण मी सकाळी सकाळी घाई घाई मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत असते. आणि मला सुद्धा खूप सर्दी झाली, बरं वाटत नाही आहे. आणि सकाळी घाई पण राहते, कामाला पण जायचं राहते. तर मी पण तुमच्यासारखीच आहे, पण काहीतरी करायचं मला आवडतं, त्याच्यामुळे मी हे व्हिडिओ रोज टाकते. आता हे बघा इथं व्यवस्थित असे 4-5 गाठी मारून घ्यायच्या आणि बघायचं खेचून. हे बघा आता उरलेला धागा मी इथे कापून टाकते. धागा कापून घेतला की जो उरलेला असतो चिपकवायचा आहे. बघा इथे मी जास्त मणी वापरून मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर अजून खूप साऱ्या मी डिझाईन टाकण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही कमेंट करताय तर खूप मला छान वाटतं. आणि अशाच पद्धतीने मी सुद्धा नवीन नवीन डिझाईन बनवण्याचा प्रयत्न करत जाईल.